मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. खूप दिवसानंतर वेळ मिळाला आहे मित्रांनो आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी. आपण आपल्या चॅनलवरती जी सिरीज चालू केली होती शेळीपालनातल्या छोट्यातल्या छोट्या अडचणींवरती किंवा छोट्यातल्या छोट्या मुद्द्यांवरती आपण व्हिडिओ तयार करून पोस्ट करतोय, जेणेकरून शेळीपालकांना थोडा का होईना पण त्याचा फायदा होईल. आजची जी व्हिडिओ मित्रांनो ते म्हणजे उन्हाळ्यातलं जे काही आपण चारा नियोजन करून ठेवलं आहे आणि मागच्या पावसाळ्यात आपल्याला ज्या काही कोब्यावरती खूप साऱ्या अडचणी आल्या होत्या, तर त्यासाठी आपण हे खाली जे बाकडे वगैरे तुम्हाला दिसत आहे हे तयार केलेले, तर याला लागला लागणारं मटेरियल आणि याला लागणारा संपूर्ण खर्च हे आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. समोर जे बाकडं दिसतंय मित्रांनो हे जवळपास साडेतीन फूट बाय साडेतीन फूट रुंद बाय सहा फूट लांबी आपण त्याची घेतली आहे. जवळचं जे आपलं काही लाकडाचं मिल होतं त्या ठिकाणी जाऊन बघितलं, तिथं ज्या लांबीच्या आपल्याला फळ्या भेटतील त्या पद्धतीने आपण याचं ब्रॅकेट वगैरे तयार करून टोटल पाच बाकडे आपण तयार केले. त्या पाच बाकड्यांपैकी एका बाकड्याला आपण पिल्लांना जाळी लावून घेतली. पावसाळ्यामध्ये शेळ्यांसोबत पिल्लांना पण जे काही प्रॉब्लेम तयार होता, जे काही चिखलात किंवा चिखलात म्हणू शकतो, ओलसरपणामुळे म्हणू शकतो, हे प्रॉब्लेम येऊ नये यासाठी आपण अगोदरच थोडीशी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. ह्या संपूर्ण जे काही मटेरियल आपल्याला लागलेलं आहे आणि फळी धरा, लोखंड धरा, हे टोटल आपल्याला चौदा हजार पाचशेमध्ये म्हणजे सरासरी पंधरा हजारापर्यंत याचा खर्च गेला आहे. हे जे तीन बाकडे मित्रांनो यावरती टोटल पंधरा ते सतरा शेळ्या बसायला काहीच अडचण येत नाही. हे स आपलं जे शेड आहे हे सुरुवातीला आपण एलिव्हेटेड करायच्या हिशोबाने तयार केलं होतं, पण विषय असा झाला की त्याचा जो काही खर्च आहे तो जरा जास्तच दिसून आला, त्याच्यामुळे मग आपण पर्यायी मार्ग म्हणून बाकडे वगैरे तयार केलेत. आता हे जे समोर तुम्ही बघताय या पिल्लांसाठी जे आपण बाकडं तयार केलंय, फक्त शेळ्यांच्या जे काही फळ्यांमध्ये जे फळ्या वगैरे लावतोय, जी गॅप आपण फ मोठ्या शेळ्यांना ठेवतोय तीच गॅप आपण लहान पिल्लांना थोडी कमी ठेवतो, जेणेकरून पाय वगैरे अटकू नये किंवा या काही गोष्टी. आपण ह्या येणाऱ्या पावसाळ्यासाठी किंवा येणाऱ्या उन्हाळ्यासाठी आपलं जसजसं उन्हाळा वाढत चालला आहे तसतसं आपला हिरवा चारा घरचा जवळपास संप संपल्यातच जमा आहे. त्यासाठी जवळपास आपण पंधरा टन जे काही मुरघास करून ठेवला आहे, हा मुरघास आपल्याला उन्हाळ्यामध्ये पण आणि पावसाळ्यामध्ये पण काम येतो. त्याचप्रमाणे जे काही दोन आयशेर मी भूस जमा करून ठेवलं आहे, संपूर्ण असं पावसाळ्याचं नियोजन आहे, कारण की मागच्या पावसाळ्यामध्ये एक महिना शिल्लक राहिला आणि माझं भूस जवळपास संपल्यातच जमा झालं. ते ऐन टायमाला भूस भेटत नाही, सीझनमध्येच आपण जमा करून ठेवतो. मग जे कोणी सुरुवात करतंय एकतर ते डीलरकडून घ्या, शेतकऱ्याकडून घ्या, काही करा, पण जे काही सीझन वाईज जे आपल्याला भूस भेटतंय ते त्या सीझनमध्ये स्वस्त भेटतंय. ऑफ सीझन जर तुम्ही बघायला गेले तर जरा जास्त खर्च येतो. मग आता एवढं भूस आणि एवढं जे काही मुरघास हे आपण एक जवळपास पन्नास ते साठ शेळ्यांसाठी आपण तयार केलं आहे. शेळ्या म्हणजे आता जवळपास आपल्या फार्मवरती ना शेळ्यांसोबत आपण ईदसाठी यात्रेसाठी बोकड पण अवेलेबल करतोय. आता आपल्याकडे जे काही समोर तुम्ही बघताय या शेळ्यांपैकी भरपूर शेळ्या गाभण आहेत आणि या सगळ्या आपल्या फार्मवरच्या शेळ्या आहेत. असं काही नाही की आपण बाहेरून आणलंय आणि त्या उतरवल्या, असं काही नाही. जर कोणाला चौकशी करायची असेल, कोणाला भेट द्यायची असेल तर डायरेक्ट फार्मवरती या. दोन महिन्यापासून तर जवळपास चार महिन्यापर्यंतच्या गाभण आपल्याकडे शेळ्या आहेत आणि त्या पण दुसऱ्या किंवा चौथ्या वेतापर्यंतचे. म्हणजे असं बी काही नाही की आपल्याकडं खूप म्हणजे जास्त वेताच्या शेळ्या वगैरे असं काही नाही. तर अशा पद्धतीने आपल्या फार्मवरती जे काही नियोजन चालतंय मित्रांनो, हे आपण आपल्यासमोर व्हिडिओद्वारे आणतच असतो. फक्त जे जे पण कोणी शेतकरी आपल्या फार्मला व्हिजिट देणार आहे किंवा येण्या अगोदर फक्त खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा, जेणेकरून आपण सकाळी अकरा ते चारपर्यंतचा जो काही एक व्हिजिटचा जो काही वेळ ठेवला आहे त्या वेळामध्ये तुम्हाला टाईम देता येतो. तर हे जे संपूर्ण जे काही नियोजन आहे तो तुमच्या डोळ्यासमोर मित्रांनो, तुम्ही या बघा, तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर घ्या. आणि ज्या काही संपूर्ण शेळ्या आहेत त्या आपल्या फार्मवरती सेट आहे. येणारे जे काही बोकड आहेत, ज्या काही तुम्हाला ईदसाठी लागणार आहे किंवा यात्रेसाठी लागणार आहे ते वेळोवेळी आपण चॅनलद्वारे अपडेट देतच राहू. तर या व्हिडिओमध्ये आपण एवढंच कव्हर करतो मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.